शेगाव शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची संयुक्त बैठक संपन्न. येत्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शेगाव शहर पोलीस ठाण्यात दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30च्या सुमारास शांतता समितीची एक महत्त्वपूर्ण संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत शेगाव शहर, शेगाव ग्रामीण व जलंब पोलीस ठाण्यात अंतर्गत येणाऱ्या क्षेत्रातील गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी उपस्थितांना गणेशोत्सवात काळात शांतता, सलोखा व सामाजिक समतेचा संदेश देणारे कार्यक्रम आयोजित करण्याचे आवाहन केले. तसेच डीजेचा वापर टाळावा, आक्षेपार्ह गाणी व घोषणांपासून दूर राहावे, मिरवणुकीमध्ये शिस्तीचे पालन करावे अशा सूचना देत सखोल मार्गदर्शन केले. या बैठकीत पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील, पोलीस स्टेशन शेगाव शहर यांनी प्रास्ताविक करत उपस्थितांचे स्वागत केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोनटक्के यांनी बैठकीचे उत्तमरित्या सूत्रसंचालन केले. श्री पितांबर जाधव, पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण यांनीही गणेश मंडळांना योग्य सूचना देत संवाद साधला. त्यावेळी पोलीस पाटील श्री संजय मोरे यांना मनोगत व्यक्त करत मंडळाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. बैठकीला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अमोल सांगळे, जलंब पोलीस स्टेशन तसेच PSI police अधिकारी श्री कुणाल जाधव, श्री गिरीश पाटील, श्री अमित तडोले, श्री शिंदे आदी मान्यवर पत्रकार बांधव आणि एकूण 125 ते 150 गणेश मंडळाचे सदस्य उपस्थित होते. सदर बैठक शांततेत आणि सकारात्मक वातावरणात पार पडली असून सर्व गणेश मंडळांनी आगामी उत्सवात शांतता आणि कायदा सुव्यवस्थेच्या चौकटीत साजरा करण्याची ग्वाही दिली. Maharashtra News 1साठी प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
सगळेजण इथं शेवटची सिंगल बघण्यासाठी आतुर होते की हे सगळं वातावरण तिथं तर मला एकही व्यक्ती दिसला नाही असं. म्हणजे मला असं वाटतंय की जी काही संस्कृतीची जी काही आपले मुळं आहे ते आपल्यामध्ये, पण फक्त काहीतरी मला बाजूचा काय मिळेल तिथं सर्वजण ते करत होते, म्हणून सर्वांना ते उत्सुकता झाली की नाही आपली ही जी काही संस्कृती मला तिथं. आणि तुम्ही जर आज निर्णय घेतला, तुम्ही आज लीडर आहे, तुम्हाला बोलवायचं कारण हे सगळ्यात मोठं, तुम्ही जर निर्णय घेतला की नाही मला या पद्धतीमध्ये माझ्या महाराष्ट्राची संस्कृती पुढे घेऊन जायची आहे आणि या पद्धतीने हा माझा महाराष्ट्राचा सण, महाराष्ट्रात कोकण पावले जातं, महाराष्ट्राची ओळख म्हणजे जो सण आहे तो जर पुढे घेऊन जायचा असेल तर ते.